मित्रांनो बघू शकता आपल्या विहिरीतला मोटरचा जो पाईप आहे तो दबला गेला आहे, त्यामुळे मोटर फोर्सने पाणी फेकत नाही आहे. सो आता आपण मोटर बाहेर काढून बघतोय काय फॉल्ट आहे तो, नक्की पाईप दबला गेला आहे की काय आणखी दुसरा प्रॉब्लेम आहे. सो मुंबईकरी आणि गावकरी मिळून सगळे मेहनत करतात तिकडे. पाण्याची पातळी खूप जास्त आहे, त्यामुळं कळत नाही मोटर कुठल्या बाजूने नक्की वरती येते ती. आणि ती पाहू शकता मोटर वरती वरती येते आणि मोटर खूप साफ पण करावं लागेल, because वर्षभर पाण्यात तिला खूप गाळ वगैरे जाऊन पूर्ण ब्लॉकेज झाली असेल त्याचे होल. हे बघा, आणि खूप वजनदार पण मशीन आहे, जुना मॉडेल आहे आणि आपले गडी पण दमलेत, फक्त आवाज निघतो कारण मशीन काही वरती येत नाही आहे. हा स्लिप होती ना सावकाश, बस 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 बस, काम फिट हो गया. तो खूप मशीनची वाट लागली पूर्ण चिखलाने, तुम्ही बघू शकता. आता तिला साफ करण्याचं काम चालू आहे मंडळीचं. वर्षातून पाच दिवसासाठी मे महिन्याच्या सुट्टीवर येतात, पण त्यांना ही उर्वरित पेंडिंग कामं करावी लागतात. कॅप तुटले ना, त्यामुळे पाणी लिकेज होऊ शकतं कदाचित ना तिथून.
लिकत नाही पण चटकायचे.
पेरूच्या झाडाला तुम्ही पेरू बघू शकता किती लागले ते. आम्ही एकदा तेव्हा गावाला होतो तेव्हा एवढं इतकं छोटंसं झाड होतं, पण त्याचं प्रचंड मोठं झाड झालं तुम्ही बघू शकता. आणि पेरू पण खूप लागले त्याला, प्रत्येक फांदीला पेरू आहेत, पण आता खायला कोण नाही इकडे. त्याला आम्ही काढणा बोलतो आणि काढण्याने पाणी आता बाबू काढतोय. ते बघा, असं आम्ही पहिलं मोटर नव्हती तेव्हा काढण्याने पाणी काढायचो. या फळांना काय बोलता त्याचं नाव मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. फणसावरती फणस बघू शकता किती भरून आलं आहे. हे बघा, फक्त घोडी गुणे जसे आंबे येतात तसे फणसावरती घोडी आलेत. एका एका घोडीला दोन चार सहा आठ नऊ फणस लागलेत. हे बघा किती फणस आलाय.
गाईस आता एका विहिरीचं काम आपलं झालं आहे करून, मोटरवरती काढून ठेवले. आता आम्ही जातोय दुसऱ्या मांजरांब्यातल्या विहिरीजवळ. सर तिकडे आता तुम्हाला दाखवतो त्या विहिरी शेतीची कामं चालली आहेत, बघू शकता. पाऊस पडल्याने पेरणीला चालू झाले, पण तोडायचे पूर्ण रस्त्यावरती आली ती. सो आज ते आपलं एक काम आहे, जाताना ते पण आपण करून टाकणार आहोत. त्याकडून कोयत्या पण घेऊन आलेत. हे आपण पोचलोय मांजरांब्यात, तिकडे आपली विहीर आहे. तो इकडे उताराचा भाग आहे पूर्ण. आता आपण पोचलोय विहिरीवरती. खालच्या भोवती असलेली जाळी आपल्याला तोडून टाकायचे, कारण की बाबा इकडे एकटेच येतात मोटर चालू करायला. सो ते रिस्की असू शकतं.
फले ओली आहे. हा फलेवरला पूर्ण ओली आहे, ह्याच्यात पाणी घालतोय.
हो, ते कागद टाकाय पाहिजे पूर्ण.
हो हो काय झालं?
हा हा बघ, हा भिजलाय बघ किती.
हा पुरा भिजलाय.
थेट आलेत, पण आता इथे कामासाठी थेट उपस्थित निलेश रेवाले. आणि अत्यंत महत्त्वाची कामगिरी दोघांनीच लोटून टाकली आहे जाळी अख्खी. काट्याकुट्यातून बघितलं तर खूप धाडसी काम करतात ते, कारण की आता फांद्या तोडली नाही त्या पुढच्या वेळेस त्या रस्त्यावरती येऊ शकतात वाटेवरती. सो त्याला आताच आपण छोट्या तोपर्यंत पावसाच्या आधी तोडून टाकूया. आपले खाली इकडे विहीर आहेत, पोरं पण आले छोटी. सो मित्रांनो तुम्हाला विहिरीची अवस्था दाखवतो काय झाली आहे. पूर्ण जाळी आहे ती पूर्ण सडली आहे, गंजली आहे. सो आपल्या ती जाळी बदलायची आणि वरचा नेट पण बदलायचा, जेणेकरून वरती पाळापासून जो पडतो तो विहिरीमध्ये पडणार नाही, वरती चटकेल. आपल्याला विहिरीला साफ पण करायची होती, मोटर पण साफ करायची होती, पण विहीर आता बघू शकता तुम्ही फुल भरली आहे पाण्याने. सो आता आपल्याला विहीर साफ करता येणार नाही, फक्त आपण वरची जाली बदलून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण बाजूची झाडी वगैरे साफ करून घेणार आहोत.
मला पूर्ण साफ पाहिजे करता राहून. हा
कामगिरी सर्व मुकादमाने घेतलेली आहे व्यवस्थितपणे. त्यांना दोन तासाच्या आतमध्ये त्यांना सगळी सा काम करून
हा सर्व पा मला ओके पाहिजे.
विहिरीच्या इथून पुढेच आपण बघितलं तर ही देवाची राहट इथून चालू होते. मा सारखा माझा काढ माझा काढ माझा काढ करून मी आता त्याचा एक फायनली एक व्हिडिओ घेतला आहे यामध्ये. खूप जोरदार तयारी चालू आहे अगदीच. हे बघा व्यवस्थित पद्धतीने सगळं साफ करून घेत आहेत. म्हणजे मुंबईकर गावाला आल्यावर सुद्धा बसत नाहीत, अगदीच कामासाठी बिझीच असतात. जेवढे पण पद्धतीने गावच्या कार्यात हातभार लागेल.
पाऊस आलाय आणि सगळी धावपळ झाली. इकडे अर्धवट काम सोडून सगळी पळापळ झाली. आणि मग अशी बघू शकता आपण इकडे सगळी झाडी होती साफ केली आणि पाय घसरत होते तर तिकडे त्यांनी पायऱ्या तयार केलेत, पण त्या पायऱ्या अशा तयार केलेत की त्यावरून आपला पाय परत घसरू शकतो. पूर्ण सगळी झाडी तोडून टाकले, एकदम मोकळं मोकळं करून टाकले रान. हे बघा सगळं इकडे पूर्ण जाळी होती, पूर्ण आता चकाचक करून टाकले इकडे. पाऊस आलाय आणि इकडे बघा मुलांनी कशा पायऱ्या तयार केलेत वरती चढण्यासाठी. सो एवढं साफसफाई करून सुद्धा अजून दादाचं पोट भरलं नाही आहे, अजून साफसफाई करायचं म्हणतोय. सो सगळे पोरं कंटाळलेत एवढी साफसफाई करून पण.